मित्रांनो नमस्कार. सध्या सगळीकडे एकच चर्चा चालू आहे, 8वा वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांना लाभ मंजूर झाला. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना आता पगारवाढ मिळणार आहे, पण माझा एक साधा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा पगार कोण वाढवणार किंवा शेतकऱ्यांना काही आयोग मिळतो का? तर मित्रांनो, मका, कापूस, सोयाबीन याची सध्याची परिस्थिती पाहिली तर फारच बिकट आहे. मका मागच्या वर्षी या MSPच्या जवळपास म्हणजे 2000 ते 2400च्या आसपास विक्री होत होता. या वर्षी या विपरीत घड म्हणजे हे होत आहे. तर मक्याचा बाजारभाव 1200च्या आसपास म्हणजे 1200 रुपये ओला मका 1200 ते 1400च्या आसपास आणि ओला कोरडा मका 1400 ते 1900च्या आसपास जात आहे. त्या विपरीत सोयाबीनची ही तीच परिस्थिती आहे. सोयाबीन मागच्या वर्षी 5000च्या आसपास जात होता, या वर्षी 4000च्या आसपास आहे. तर आणि कापसाची बी तीच परिस्थिती आहे. मागच्या वर्षी 9000च्या आसपास कापूस भावचा बाजारभाव चालू होते, या वर्षी 6500च्या आसपास. म्हणजे वर्षगणिक शेतकऱ्यांना तोटा होतोय आणि कर्मचाऱ्यांचा पगार वाढ होतोय. मित्रांनो, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि त्यामुळेच हा मी विषय निवडला आणि आज तुम्हाला मी मुद्देसूदपणे या बाबतीत तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका.
आता बघा,
8वा वेतन आयोग लागू झाला तर कर्मचाऱ्यांचा पगार 30 ते 40% वाढेल, घर भत्ता वाढेल, महागाई भत्ता वाढेल, पेन्शन वाढेल, सगळेच वाढेल. पण शेतकऱ्यांना खतं महाग झालेली आहे, मजुरी महाग झालेली आहे, बियाणं महाग झालेली आहे, डिझेल महाग झालेले आहे, पण मालभाव मात्र कमी झालेला आहे. तर हा शेतकरी हताश बसलेला आहे. हा अन्याय नाही का? एकाच देशात दोन वेगवेगळे मापदंड, कर्मचाऱ्यांसाठी वेतन आयोग आणि शेतकऱ्यांसाठी भावतोटा आयोग, असं का? शेतकऱ्यांसाठी सरकारने शेतमाल आयोग स्थापन करायला हवा, जिथं प्रत्येक हंगामानुसार उत्पादन खर्चावर आधारित भाव ठरवले जातील. खतं, बियाणे, मजुरी, सिंचन, वाहतूक सगळ्यांचा हिशोब धरून. कारण शेतकरी हा फक्त अन्नदाता नाही, तर देशाचा अर्थव्यवस्थेचा पाया आहे. कर्मचाऱ्यांचा पगारवाढ देणे चांगलं आहे, पण शेतकऱ्यांना योग्य दर मिळणं हे त्याहूनही महत्वाचं आहे. मित्रांनो, आज आपल्याला आवाज उठवायचा आहे, फक्त सोशल मीडियावर नव्हे तर प्रत्यक्षात. आपण आज प्रश्न विचारूया, 8वा वेतन आयोग मंजूर झाला, मग शेतमाल भाव आयोग कधी येणार? शेतकऱ्याचा परिश्रम हा सोन्याहून किमती आहे, पण तोच परिश्रम आज वाया जातोय. आपण मिळून सरकारकडे मागणी करूया, शेतकऱ्यांना स्थिर भाव, हमी भाव आणि न्याय मिळाला पाहिजे.
तर मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी वर्गाशी संबंधित असाल आणि तुम्हालाही वाटत असेल की शेतकऱ्यांचा आवाज पोहोचायला हवा, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि marathi mix चॅनलला सबस्क्राईब करा. आपला एक छोटासा प्रयत्न शेतकऱ्याच्या हक्कासाठी मोठा आवाज ठरू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.